नमस्कार, मी किरण भिकन भुजबळ. मला व्हॉट्सॲपवर एक पोस्ट आली होती, आमचाही एक जमाना होता. मी तुमच्यासाठी सादर करतोय, आमचाही एक जमाना होता. पाचव्या इयत्तेपासून शाळेत सायकलने आम्हाला पाठवायची पद्धत होती. <laughs> बसची चैन परवडत नव्हती. आम्ही गाडीखाली येऊ अशी भीती आमच्या आईवडिलांना कधी वाटलीच नाही. पास नापास हेच आम्हाला कळत होतं. पर्सेंटेजचा आणि आमचा संबंध कधीच नव्हता. शिकवणी लावली हे सांगायला लाज वाटायची, कारण ढ असं हिणवलं जायचं. पुस्तकामध्ये झाडाची पानं आणि मोरपीस ठेवून आम्ही हुशार होऊ शकतो असा आमचा दृढ विश्वास होता. कापडाच्या पिशवीत आणि नंतर चैन म्हणून पत्र्याच्या पेटीत पुस्तकं आणि वह्या रचण्याचा शिरस्ता हे आमचं एक निर्मिती कौशल्य होतं. दरवर्षी जेव्हा नव्या इयत्तेचं दप्तर भरायचो त्याआधी पुस्तकं आणि वह्यांना कव्हर घालणे हा आमच्या जीवनातला एक वार्षिक उत्सव असायचा. चौकात जाऊन वर्ष संपल्यानंतर पुस्तकं विकणे आणि त्यातली थोडी रक्कम पेरू आणि गोळीवाल्याकडून गोळ्या खाण्यासाठी ढापण्यात आम्हाला काहीही लाज वाटत नसे. आई वडिलांना आमच्या शिक्षणाची फारशी फिकीर नव्हती आणि आमचे शिक्षण त्यांच्यावर फारसा बोजाही नव्हते. वर्षानुवर्ष आमच्या आई वडिलांची पावलं कधी आमच्या शाळेकडे वळत नव्हती, कारण आमच्यामध्ये टॅलेंटच एवढं होतं.
एका मित्राला सायकलच्या पुढच्या दांड्यावर व दुसऱ्याला मागच्या कॅरियरवर बसून आम्ही रस्तोरस्ती किती फिरलो हे आता आठवतही नाही. बस काही धूसर आठवणी उरल्यात इतकंच. सरांचा शाळेत मार खाताना आणि पायांचे अंगठे धरून उभं राहताना, कान लाल होऊन पिरगळला जाताना आमचा इगो कधीही आडवा आला नाही. कारण आम्हाला इगो काय असतो हेच माहीत नव्हतं. मार खाणं ही आमच्या दैनंदिन जीवनातील एक सामान्य प्रक्रिया होती. मारणारा आणि मार खाणारा दोघेही खुश असायचे. मार खाणारा यासाठी की चला कालच्यापेक्षा तरी आज कमी धोपटला गेलो, आणि मारणारा आज पुन्हा हात धुवून घ्यायला मिळाला म्हणून. बिन चपला बुटांचे कोणत्याही चेंडूवर वेळ मिळेल तेव्हा ग्राउंडवर फुटबॉल खेळण्यातले काय सुख होते ते आम्हालाच माहीत होतं. आम्ही पॉकेट मनी कधीच मागितला नाही आणि वडिलांनी कधी दिलाही नाही. आमच्या म्हणून काही गरजा नसायच्या. छोट्याशा असल्यास तर घरातले कोणीतरी पूर्ण करून टाकायचे. 6 महिन्यातून डोसा खायला मिळालाच तरी आम्ही बेहद्द खुश होतो. दिवाळीत लवंगी फटाक्यांची लढ सुटी करून एक एक फटाका उडवत उडवत बसणे यात काहीच अपमानास्पद आम्हाला वाटायचं नाही. आम्ही आमच्या आईवडिलांना कधी सांगूच शकलो नाही की आम्ही तुमच्यावर किती प्रेम करतो, कारण आम्हाला I love you म्हणणं माहीतच नव्हतं. आज आम्ही असंख्य टक्के टोमणे खात संघर्ष करत दुनियेचा एक हिस्सा झालो आहे. काहींना जे हवं होतं ते त्यांनी मिळवलं, तर काहींना तर काही काय माहीत. शाळेतील ते डबल सीटवर फिरवलेले आणि न्यू इंग्लिश स्कूलच्या बाहेर त्या हाफ पॅन्टवाल्या गोळीवाल्याकडून काय काय ज्या मित्राच्या कृपेने मिळायचे ते मित्र कुठं हरवलेत ते काय माहीत.
जगात आम्ही कुठेही असू, पण हे सत्य आहे की वास्तव दुनियेत आम्ही जगलो आणि वास्तवात वाढलो. कपड्यांना सुरकुत्या न पडू देणं आणि नात्यांमध्ये औपचारिकता जपणं आम्हाला कधीच जमलं नाही. पोळी भाजीशिवाय मधल्या सुट्टीतला काही डबा असतो वेगळा, हे आम्हाला माहीतच नव्हतं. या तीनही बाबतीत आम्ही मूर्खच राहिलो. आपल्या नशिबाला चुकूनही दोष न देता आम्ही आनंदाने आजही स्वप्न पाहतोय. कदाचित ती स्वप्नच आम्हाला जवळपास आलेल्याच म्हातारपणी जगायला मदत करतायत. जे जीवन आम्ही जगलो त्याची वर्तमानाशी काहीच तुलना होणार नाही. आम्ही चांगले असू किंवा वाईट, पण आमचाही एक जमाना होता. आमचाही एक जमाना होता. धन्यवाद.